प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला आमची कडी वाजायची, तेव्हा आमच्या घरातल्यांच्या सगळ्यांचा थरकाप उडायचा, की अरे त्याच मावशी असतील का? मी MBA केलं आणि MBAच्या सेकंड इयरला कळलं, की त्यांनी तिकडंच USला लग्न केलेलं आहे. मग हा मोठा धक्का. साडी टिपचे कंटेंट मी टाकत जाते, टाकत जाते, पण इन्स्टाला माझी जशी हवी तशी ग्रोथ होत नव्हती. माझा फर्स्ट व्हिडिओ हा व्हायरल गेला होता आणि निगेटिव्ह कमेंट्स पण होत्या आणि एवढ्या निगेटिव्ह कमेंट्सची मला सवयही नव्हती, की असं कसं कोण करू शकतं ना. आणि त्याच धक्क्यामध्ये ना माझ्या पप्पांना पहिला पॅरालिसिसचा अटॅक आला. तर माझ्या साडीचेच व्हिडिओ अप जात होते आणि साडीच्याच व्हिडिओतून मला पैसे मिळत होते. हाय, मी Karishma dheeraj. तुम्ही सगळेजण मला Instagramच्या Karishma dheeraj या पेजने ओळखता. त्यामध्ये मी साडीमध्ये बेसिक ॲक्टिव्हिटी कशा कशा करायच्या हे मी सांगत असते. माझं YouTubeला पण चॅनल आहे, त्याचं everyone is beautiful हे नाव आहे. YouTubeचे पण माझे 1 लाख प्लस फॉलोअर्स आहेत आणि Instaला पण माझे 1 लाख प्लस फॉलोअर्स आहेत. हे सगळं कसं झालं, याची जर्नी काय, हेच सांगायला इथे मी जोश टॉकवर आलेली आहे. माझ्या बालपणाची स्टोरी सांगायला मला आवडेल. माझं बालपण हे बिबेवाडीमध्ये गेलेलं आहे. आम्ही चाळीत राहायला होतो आणि चाळीत असंख्य अशा गोष्टी तुम्हाला शिकायला मिळतात हे मला आज कळतंय. तर चाळीत कुठलाही नवीन पदार्थ आपण केला ना, शेजारच्याला दिल्याशिवाय आपण तो खायचा नाही असं आपण करतो. तर एखादा इन्सिडेंट मला सांगायला आवडेल. आम्ही 3 भावंड, मला 2 भावंड मोठी आहेत आणि मी अशी बारकी. मग आमची शाळेतलं शिक्षण झाल्यानंतर कॉलेजची जर्नी सुरू झाली आणि मेन म्हणजे कॉलेजची जर्नी सुरू झाल्यानंतर पैशाची चणचण भासू लागली. आम्ही तिघांची मास्टर डिग्री झालेली आहे, पण ही डिग्री करत असताना खूप सारे प्रॉब्लेम्सला आम्ही फेस केलेलं आहे. म्हणजे अक्षरशः पैशांची खूप नड असायची आणि बँकेतून पैसे काढायची म्हणले की एवढी सारी प्रोसिजर, ही सगळी प्रोसिजर कधी कंप्लीट करणार आणि ती पैशाची नड कधी भागवणार. यामुळेच माझ्या मम्मीची मैत्रीण होती, त्या आम्हाला नेहमी 10%, 15%, 20% अशा व्याजाने नेहमी पैसे द्यायचे आणि लगेच द्यायचे. त्यामुळे मग त्यांना प्रेफरन्स जास्त दिला द्यायचा. मग त्यांच्याकडून आम्ही 30,000 घेतले आणि प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला आम्ही त्यांना व्याज देत होतो. आणि ते व्याज देताना आमचा जीव असा खूप तिळतिळ तुटत होता आणि फक्त आपण व्याजच देतो आणि मुद्दल जागेवर राहतीये, हा सीन आम्हाला फारच भयावह वाटायचा. प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला आमची कडी वाजायची, तेव्हा आमच्या घरातल्यांच्या सगळ्यांचा थरकाप उडायचा, की अरे त्याच मावशी असतील का, त्याच मावशीला असतील का. प्रत्येक वेळेस आपण काय रिझन देणार ना 1 तारखेला. मग कधी कधी हे काय काय रिझन देऊन आम्ही ते पुढे ढकलायचो, पण व्याज तर देणं असायचंच. मग ह्या सगळ्या इन्सिडेंटमधून पैसा किती महत्त्वाचा असतो हे आम्ही शिकलो. मग असं करत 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 माझं MBAचं शिक्षण पूर्ण झालं. MBAचं शिक्षण करत असताना मी एक महिनाभराच्या आधीच अभ्यास करणाऱ्यातली मुलगी आहे. म्हणजे एक्झाम आली की महिनाभराच्या आधीच अभ्यास करायचा आणि व्यवस्थित एक्झाम द्यायची, म्हणजे फर्स्ट क्लास पण मला मिळायचा. पण अगोदरचे दिवस काय करायचं म्हणून मी ना ब्युटी पार्लरचा असा छोटा मोठा कोर्स केला होता आणि तो कोर्स केल्यानंतर ना सगळे क्लायंट माझ्याकडे यायचे. म्हणजे मला खूप छान वाटायचं की कोर्स आपण केला आणि मी क्लायंटकडे जाते, याच्यापेक्षा सगळे क्लायंट माझ्याकडे येतात की स्वीटी मला हे करून देणार, स्वीटी मला ते करून देणार, आणि पैसा मला हळूहळू मिळत गेला.
मग MBA केलं. MBA नंतर मला छान जॉब लागला ॲडमिनमध्ये. त्याच्यामध्ये शनिवार रविवार सुट्टी. मग त्या सुट्टीच्या सुट्टीच्या दिवसात पण मी या पार्लरचं आपलं छोटं-छोटं स्टफ चालूच ठेवलं होतं. मग मला खूप चांगलं वाटायचं, की आपण अर्न करतोय आणि मम्मीलाही मदत करतोय आणि स्वतःचाही जे काही नीड्स असतील ते भागवतोय. त्याच्यानंतर मी ओरिफ्लेमचं एक प्रोडक्ट आहे, ते तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल. ते ओरिफ्लेमचं मी करायला घेतलं. ओरिफ्लेमच्या प्रोडक्टची सुरुवात ही अगदी ₹60 पासून होती. त्याच्यात आपल्याला 20%, 10% असं कमिशन होतं. मी म्हणलं चला आपण ते पण करूयात. तेही करत असताना माझं मार्केटिंग स्किल डेव्हलप होत होतं. अगदी स्लम एरियात पण मी ₹60 ची पावडर का होईना विकायचेच. मी जाताना हाच निश्चय करून जायची, की ह्यांना मी एवढं तरी विकणार आणि गेल्या गेल्या मी त्यांचे प्रॉब्लेम सगळे फाइंड आउट करायचे आणि हे प्रोडक्ट तुम्हाला छान जातं बरं का, असं सांगूनच जायचे. आणि यामुळे काय व्हायचं, यामुळे माझं मार्केटिंग स्किल खूप छान डेव्हलप व्हायला लागलं. याची याची म्हणजे मार्केटिंग स्किल डेव्हलप झाले मला आत्ता कळायला लागलं, की मी बिझनेसमध्ये पडल्यानंतर अरे आपलं ना लहानपणीच हे स्किल डेव्हलप झालेलं आहे, लोकांशी बोलायचं कसं आणि ऐकून कितपत घ्यायचं, आपण किती रिॲक्ट करायचं, ह्या सगळ्या स्किल डेव्हलप झालं होतं. आता MBA करायच्या आधी ना BBA केलं मी. BBA केल्यानंतर मला एक स्थळ आलं. स्थळ होतं USचं. स्थळ आलं, त्याच्यानंतर त्यांनी मला पसंत केली. त्याला USला जायचं होतं म्हणून तो अगदी घरात 3-4 वेळा आला. सगळी विचारपूस केली, माझी पसंती घेतली त्यांनी. त्यांनी स्वतः सांगितलं की स्थळ मला पसंत आहे, पण हिला MBA करायला पाठवा. मग MBA करायला मला पाठवलं. म्हणजे MBAचे ॲडमिशन ऑलरेडी फुल झाले होते. मला मॅनेजमेंट कोट्यातून जास्त पैसे देऊन MBAच्या ॲडमिशनला घातलं. का? तर जाऊ दे, एखादं चांगलं स्थळ आलेलं आहे, हिची लाईफ चांगली होईल, बिचारी USला सेटल होईल, असा आई-बापांनी विचार केला होता. म्हणून मला MBAला घालण्यात आलं. मला कारण इंटेरियर डेकोरेटरचा कोर्स करायचा होता BBA नंतर, पण मला या स्थळामुळे ना MBAसाठी घालण्यात आलं. मग त्याच्यानंतर मी MBA केलं आणि MBAच्या सेकंड इयरला कळलं की त्यांनी तिकडंच USला लग्न केलेलं आहे. मग हा मोठा धक्का मला पचवायला खूप जड गेलं, कारण खूप दिवस माझे त्यातच गेले की असं कसं कोण करू शकतं ना. आणि त्याच धक्क्यामध्ये ना माझ्या पप्पांना पहिला पॅरालिसिसचा अटॅक आला. तोही एक वरचा धक्का. म्हणजे असे खूप सारे धक्के पचवत गेलो. पप्पांना पहिला पॅरालिसिसचा अटॅक आला, पण पप्पा त्यातून रिकव्हर झालेच नाही. आत्ता 2024ला आम्ही पप्पांना अलविदा केला. मग ते 12 वर्ष, म्हणजे 2012ला पप्पांना पहिला पॅरालिसिस अटॅक आला आणि आत्ता 2024, हे 12 वर्ष माझ्या आईने पप्पांची खूप सेवा केली आहे. अक्षरशः एखाद्या परमेश्वराची जशी भक्त सेवा करतो तशी माझ्या आईने माझ्या पप्पांची खूप सेवा केली आहे. मी जेव्हा माहेरी होते, माझं लग्न 2014ला झालंय. जेव्हा माहेरी होते तेव्हा आईला हातभार लावायचे, पण माझं लग्न झालं, भावंडांची लग्न झाली, माझ्या आईने अक्षरशः खूप चांगल्या पद्धतीने सेवा केलेली माझ्या पप्पांची. त्याच्यानंतर MBA नंतर मग मला म्हणजे माझ्या आयुष्यात इतक्या साऱ्या स्ट्रगलच्या गोष्टी आणि त्याच्यानंतर चांगल्या गोष्टी, हे माझं गणित होत गेलं. त्याच्यानंतर माझं लग्न झालं 2014 मध्ये आणि माझा हसबंड इतका छान आहे ना, खूप सपोर्टिव्ह आहे. जे माझे वीकनेस आहेत ते त्याचे स्ट्रेंथ आहेत आणि जे त्याचे स्ट्रेंथ आहेत ते माझे वीकनेस आहेत. त्यामुळे इतका जोडा आमचा छान आहे ना, जसा माझा नवरा इतका छान आहे तसेच त्याच्या आई-वडील पण खूप छान आहेत, कारण त्यांचे संस्कार माझ्या नवऱ्याला आहेत. त्यामुळे मला इतकी सुंदर फॅमिली मिळाली. माझी सासू इतकं सपोर्टिव्ह आहे म्हणून मी आज जोश टॉकपर्यंत इथे येऊ शकले. म्हणून मी आज YouTubeचे, Instagramचे छान असे व्हिडिओ करू शकते, कारण माझ्या दोन्ही मुलांना सांभाळायला माझी सासू खंबीर असते. एक स्त्री जेव्हा दुसऱ्या स्त्रीला पाठिंबा देते ना, तेव्हा ती स्त्री जगातलं कुठलंही काम करू शकते, हे इथे सिद्ध होतं. त्याच्यानंतर लग्नानंतर मी HR executive म्हणून जॉब केला एका कंपनीमध्ये. एक वर्ष जॉब केला त्यात. त्याच्यानंतर मी प्रेग्नंट राहिले. प्रेग्नंट राहिल्यानंतर मला वाटलं अरे आता आपण बेबी झाल्यानंतर असा फुल डे तर जॉब करू शकत नाही, कारण बेबी पण आपले प्रायोरिटी आणि बेबीलाही आईची गरज आहेच. मला ना कॉर्पोरेट कल्चर पण एवढं रुचलं नाही मनामध्ये. मला वाटलं आपल्याला काहीतरी स्वतःचं असं स्टार्ट करायला पाहिजे, कारण त्या सगळ्या गोष्टी ना आपल्या रक्तात नाही आहेत ज्या आपण कॉर्पोरेट कंपनीमध्ये जाऊन करायला पाहिजे. मग त्याच्यानंतर बेबी झाला. बेबीनंतर मी प्रोफेशनल सलॉनचा कोर्स केला जावेद हबीबमधून. मग प्रोफेशनल कोर्स केल्यानंतर मी 2-3 महिने जॉब केले. जॉब केल्यानंतर माझ्या हसबंडला जर्मनीला जायची संधी मिळाली. मग तिथे आम्ही 1 वर्ष राहणार होतो हे मला माहिती होतं. मग गेल्या गेल्या माझं तेच, माझी मुलगी होती, शांत होती. <laughs> देवाच्या कृपेने मला शांत मुलगीही झाली. म्हणजे ती शांत होती, एवढी काय त्रास देणारी नव्हती. शांतपणे तिचं सगळं व्यवस्थित रुटीन बसलेलं होतं. पण आपण काहीतरी करायला पाहिजे. आपण नवीन शहरात आलोय आणि इथे आपल्याला युरोजमध्ये कमवायची संधी आहे. आपण काहीतरी हातपाय हलवलेच पाहिजे. मला लहानपासून ना असं आयडियल, म्हणजे आयडियल असं बसता आलंच नाही. थोडा वेळ मिळाले की हे करून टाक, थोडा वेळ मिळाले की तो कोर्स कर, थोडा वेळ मिळाले की तो कोर्स कर. आणि हाच माझा स्वभाव ना पुढे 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 माझा स्ट्रेंथ बनत गेला. म्हणून मी जर्मनीला गेले, पहिल्यांदा काय करायचं, ओळखी केल्या थोड्याफार. त्या ओळखींमध्ये मी पहिल्यांदा डबे करायला स्टार्ट केलं. टिफिन सर्व्हिस मी 2 महिने प्रोव्हाइड केल्या. त्याच्यानंतर मग मी लेडीजच्या जास्त ओळखी केल्या. लेडीजच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, फेसबुक ग्रुपमध्ये मी ओळखी केल्या. मग मी तिथे ॲड टाकायला लागले, अरे माझं सलून झालेलं आहे, मी एवढ्या एवढ्या सगळ्या सर्व्हिस प्रोव्हाइड करते. त्याच्यानंतर मला क्लायंट यायला लागले, घरी क्लायंट यायला लागले, मी क्लायंटच्या घरी जायला लागले. जेव्हा ना हसबंडला सॅटर्डे संडे ऑफ असायचा तेव्हा मी त्यांच्या घरोघरी जाऊन सर्व्हिस प्रोव्हाइड करायचे, कारण मला माहिती होतं की माझा नवरा इथे 1च वर्ष राहणार आहे. त्यामुळे मला जेवढं कमवता येईल तेवढं कमवायचंय आणि सगळं धरून पण माझी मुलगी आणि माझा नवरा सांभाळून मला जेवढं कमवता येईल तेवढं कमवायचंय. मग मी शनिवार रविवार ना बाहेरची ऑर्डर घ्यायची आणि बाकीचा वीक मी घरात ऑर्डर घ्यायचे. आणि ऑर्डर घेत असताना पण खूप गमती-जमती, जर्मनीला प्रचंड थंडी आणि प्रचंड स्नो स्नो आहे. जेव्हा माझा नवरा एखादी ऑर्डर आली जर्मनीतून, म्हणजे बाहेरच्या सिटीतून, आम्ही ज्या सिटीत राहायचो मी बाहेरच्या सिटीतली पण ऑर्डर घेत होते. मग जेव्हा एखादी बाहेरची ऑर्डर आली की नवरा माझा ॲड्रेसचा स्क्रीनशॉट काढून द्यायचा की त्यांचं घर इथे इथे बरं का, तुला जायचंय, असं असं जायचं, ही ट्रॅम पकडायची, ती ट्रॅम पकडायची, अशी ट्रेन पकडायची आणि तुला जायचंय. मग मी त्या बेसिसवरच तो स्क्रीनशॉट बघूनच मी तो ॲड्रेस शोधून काढायचे आणि त्यांच्या घरी जायचे. म्हणजे क्लायंटचे सर्व्हिस करताना पण मला खूप सारे अनुभव आले. अक्षरशः असा मोठा मोठा स्नो होता, म्हणजे मोठी मोठी स्नोची लादी होती.
ती तुडवत तुडवत मी क्लायंटच्या घरी जायचे आणि एवढी प्रचंड थंडी, मी अक्षरशः लेअरवर लेअर, लेअरवर लेअर असे स्वेटर घातलेले आणि त्या थंडीतून पण मी स्नो तुडवत तुडवत क्लायंटच्या घरी जायचे. एक बॅग खांद्यावर, एक ट्रॉली बॅग खाली, असं सगळं घेऊन मी क्लायंटच्या घरी जायचे. कारण मला माहिती होतं की आपल्याला इथे 1 ते 1.5 वर्ष राहायचंय, जेवढे आपल्याला युरोजमध्ये कमवता येईल तेवढे आपण कमवूया. नंतर मग आम्ही देवाच्या कृपेने आमचं 1 ते 1.5 वर्षापर्यंत लांबलं, म्हणजे 6 महिने अजून लांबले आणि 1.5 वर्ष राहून आम्ही फायनली इंडियामध्ये परत आलो. मग इथे आल्यानंतर जे काही मी पैसे साठवले होते त्या सगळ्या पैशांचं मिळून मी माझं स्वतःचं सलून असं ओपन केलं. म्हणजे नवऱ्याने सपोर्ट केलाच असता त्यावेळेस, पण स्वतःच्या पैशाने सलून ओपन करण्यात ना फारच वेगळी मजा आहे. आणि नवऱ्याने त्यावेळेस सपोर्ट केलाच आहे. अक्षरशः मी शनिवार रविवार जेव्हा ऑर्डरला जायचे ना, तेव्हा माझा नवरा मुलीला सांभाळायचा आणि घरात डिनर पण बनवून ठेवायचा. म्हणजे इतकं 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 सपोर्ट केलंय ना मला, कारण देवाच्या कृपेने ना जे होतं ते चांगलंच होतं. म्हणजे पहिल्यांदा स्थळ आलं तेव्हा मला फार वाईट वाटलं की त्यांनी रिजेक्ट केल्यानंतर, पण माझ्या नशिबात इतका छान नवरा लिहून ठेवला होता म्हणूनच ते रिजेक्ट केलं असणार आहे. सलून उभं केल्यानंतर मी छान मुलीही लावल्या. त्याच्यानंतर मला थोडा वेळ मिळायला लागला. वेळ मिळाल्यावर मला असं वाटलं आपल्याला अजून काहीतरी करता येऊ शकतं ना, म्हणून मी YouTubeची जर्नी स्टार्ट केली. YouTubeचंही मला सुधीर कोलम म्हणून सर आहेत त्यांच्याकडून कळालं. मी त्यांच्या रेफरन्स थ्रू किंवा त्यांच्या गायडन्स, त्यांच्या अंडर गायडन्समध्ये मी YouTube start केलं. पण YouTube एकदा स्टार्ट केलंय आणि नंतर संपवलंय असं काही नाही. YouTube ही कंटिन्युअस जर्नी आहे, त्याला भरपूर पेशन्स लागतात. YouTube मी स्टार्ट केल्यानंतर अक्षरशः 1 वर्षांनी माझं 1000 सबस्क्रायबर फॉलोअर्स पूर्ण झाले आणि त्याच्यानंतर माझं चॅनल मॉनिटाईज झालं. म्हणजे एवढ्या वर्षाचाही काळ लागू शकतो किंवा कमीही काळ लागू शकतो, पण तुमचे पेशन्स मात्र हवेत. YouTubeमध्ये मी सगळ्या लेडीज रिलेटेड व्हिडिओ टाकत होते, म्हणजे जसं की मेकअप असेल, साडी ड्रेप असेल, हेअरस्टाईल असेल, सगळ्या प्रकारचे व्हिडिओ टाकले मी. त्याच्यानंतर माझा व्हिडिओ जो फर्स्ट व्हायरल गेला तो म्हणजे सहावारीपासून नऊवारी साडी. मग तेव्हा मला कळालं की आपले ना फक्त साडीचे व्हिडिओ ना जो लोक जास्त लाईक करतात आहे. यासाठी तुम्हाला एक्सपेरिमेंट करावं लागतं YouTubeवर. YouTube it's a long process journey आणि पेशन्सवाली जर्नी आहे, पण तुम्ही जर साथ दिली तर YouTube तुम्हाला खूप देतं, अशी जर्नी आहे. मग मी खूप सारे व्हिडिओ केले. त्याच्यानंतर माझ्या साडीचेच व्हिडिओ अप जात होते आणि साडीच्याच व्हिडिओतून मला पैसे मिळत होते. मग माझं साडी हे निश ठरलं. त्यामुळे मी प्रत्येक प्रकारच्या साडीचे ड्रेप, कोणत्या सणाला तुम्ही कोणत्या प्रकारची साडी नेसू शकता, कशी नेसू शकता, बर्थडे पार्टीला कशी नेसू शकता, सगळ्या अशा साडीच्या टाईपचे व्हिडिओ तुम्हाला माझ्या YouTube चॅनलला पाहायला मिळतील. त्याच्यानंतर YouTube असंच ग्रो होत गेलं. त्याच्यानंतर मग मला असं वाटायला लागलं, अरे आपण YouTubeवर तर चांगलं चाललोय. 1 लाख माझे फॉलोअर्स झाले, आता सध्या माझे 1 लाख प्लस फॉलोअर्स आहेत आणि अर्निंग पण प्रत्येक महिन्याला मला छान मिळते. YouTubeची जर्नी चांगली चालली आहे. मग त्याच्यानंतर मला असं कळलं, अरे इन्स्टालाही लोकं खूप आहेत, आपल्याला इन्स्टावर पण शॉर्ट कंटेंट दिला पाहिजे. कारण YouTubeमधून ना मी लॉंग कंटेंटच फक्त तयार करत होते. आता मला शॉर्ट कंटेंटमध्ये पण घुसायला पाहिजे, कारण इन्स्टाचे व्ह्युअर्स किंवा जे ऑडियन्स आहे ते मला YouTubeवर आणायचे होते आणि YouTubeचे ऑडियन्स इन्स्टावर. असं म्हणून मी इन्स्टाच्या तयारीला लागले. छोटे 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 शॉर्ट कंटेंट मी टाकले साडी ड्रेपचे सगळे.
साडी ड्रेपचे कंटेंट मी टाकत जाते, टाकत जाते, पण इन्स्टाला माझी जशी हवी तशी ग्रोथ होत नव्हती. YouTube master class join केला आणि ते छान सांगत होते आणि त्यांनी सांगता सांगता जस्ट त्यांनी सगळ्यांना सांगितलं की आपल्याला वाटतं की बेसिक गोष्टी असतात ते लोकांना माहिती आहेत, पण कित्येकदा असं होतं की बेसिक गोष्टी पण लोकांना माहिती नसतात. त्यामुळे तुम्ही बेसिक गोष्टींवर पण व्हिडिओ टाकू शकता. मग त्यांनी सहज बोलता बोलता बोलले की साडीमध्ये कारमध्ये बसायचं कसं, असे पण व्हिडिओ आहेत. मग मी खरंच जाऊन चेक केलं YouTubeला असा व्हिडिओ आहे का, साडी घालून साडी नेसून कारमध्ये बसायचं कसं, तर तसा व्हिडिओ होता, पण तो इंग्लिशमध्ये होता. मग मला वाटलं चला आपण हाच व्हिडिओ मराठीमध्ये करूया आणि आपल्या इन्स्टावर टाकूयात. मग मी तसा व्हिडिओ मराठीमध्ये केला आणि इन्स्टावर टाकला आणि माझा तो फर्स्ट व्हायरल व्हिडिओ होता. त्याच्यावर पॉझिटिव्ह निगेटिव्ह अशा असंख्य कमेंट होत्या, पण तरी पण मला थोडंसं टेन्शन पण आलं होतं, कारण माझा फर्स्ट व्हिडिओ हा व्हायरल गेला होता आणि निगेटिव्ह कमेंट्स पण होत्या आणि एवढ्या निगेटिव्ह कमेंटची मला सवयही नव्हती. पण एखादी गोष्ट व्हायरल जाते तेव्हा पॉझिटिव्ह निगेटिव्ह सगळंच येतं, हे अशी गोष्ट आहे. साडी हा आपल्या इंडियन कल्चरचा फार अविभाज्य भाग आहे. साडी सगळेजण नेसतात असं नाही, अगोदरची आपली आईची पिढी नेसत होती, पण आपली पिढी इतकी नेसत नाहीये. त्यामुळे साडी नेसल्यानंतर ना बेसिक बेसिक गोष्टी कशा करायच्या अवघडलं जातं, म्हणजे आपल्याला नीट नीट असं वॉक पण करता येत नाही साडीमध्ये. मग इन्स्टावर मी बेसिक गोष्टी साडीमध्ये कशा करायच्या हा कंटेंट क्रिएट करायला लागली आणि माझे व्हिडिओज खूप सारे व्हायरल गेले, म्हणजे अगदी सेलिब्रिटींपर्यंत पण व्हायरल गेले आणि सेलिब्रिटींनी पण माझा कंटेंट यूज करून व्हिडिओ केले. यापेक्षा सुख ते काय म्हणायचं, इतकी मी व्हायरल होत गेले. जेव्हा जेव्हा कधी आपण कधीतरी साडी नेसणाऱ्यांमधले येतो, आपण रेग्युलर साडी यूज करत नाही, रेग्युलर आपण कुर्ती पैजामा वगैरे घालतो, पण जेव्हा आपण साडी नेसतो तेव्हा आपल्याला बाळही घेता येत नाही, पायऱ्याही चढता येत नाही, व्यवस्थित चालता येत नाही, टू व्हीलर चालवता येत नाही, कसं चालवायचं या सगळ्या गोष्टींचं मी कंटेंट करू लागले. त्याच्यानंतर मला मनोज शिंगुस्ते सरांची भेट झाली आणि त्यांनी मला इंस्टाग्रामवर ग्रोथ कशी करायची किंवा खूप छान मला गायडन्स केलं त्यांनी आणि त्यांच्या गायडन्समुळे माझं इंस्टाग्रामचं पण 1 लाखाहून अधिक परिवार आहे. आता इन्स्टावरून मला भरपूर ब्रँड डील्स मिळतात. परवाच मी बिग बॉसच्या सेटवर पण जाऊन आले. हे सगळं इंस्टाग्राम आणि YouTubeची किमया आहे. यातून मला सांगायचं एकच आहे की तुम्ही कोणताही कंटेंट करा, पॉझिटिव्ह निगेटिव्ह असे कमेंट येतच राहणार. तुम्हाला सगळीच माणसं तुम्हाला कौतुक करणारी भेटतील असं नाही, कोणी पाय खेचणारी असेल किंवा त्या निगेटिव्ह कमेंटमधून तुम्हाला हिंटही मिळेल की आपण असं करायला पाहिजे, असं न करता. त्यामुळे सगळा कमेंट तुम्ही पॉझिटिव्हली घ्या आणि तुमच्या स्वतःची ग्रोथ करा. तुम्ही भरपूर साऱ्या गोष्टी करू शकता. आपला मानव जन्म आहे ना, आपण खूप साऱ्या चांगल्या गोष्टी करू शकतो आणि आपल्यामध्ये फार मोठी कॅपेबिलिटी आहे. फक्त पेशन्स ठेवा, आपण खूप साऱ्या गोष्टी अचीव्ह करू शकतो. तर मैत्रिणींनो, हा होता माझा प्रवास. जोश टॉकनी मला माझा प्रवास तुम्हापर्यंत पोहोचवायची संधी दिली याबद्दल धन्यवाद. पण मैत्रिणींनो, तुम्ही ह्या प्रवासात, तुमच्या लाईफच्या प्रवासात चालत राहा, चालत राहा, कष्ट करत राहा. एक दिवस तुम्हाला फळ नक्की मिळणार, ही माझी तुम्हाला खात्री आहे.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.